की चार दिवसानंतर नरंद्याचा डोंगर तुझ्या अंगावर ढासळणार आहे. नरंद्याचा डोंगर हा दिवसानंतर नरंद्याचा डोंगर तुझ्या अंगावर ढासळणार आहे. नरंद्याचा डोंगर हा ढासळणार आहे तुझ्या अंगावर आणि माझा हवेतून फिरणारा हात त्या डोंगरातनं तुला वाचवणार आहे. माझा ऍक्सिडेंट होणार आहे हा मामाने स्पष्ट मला चार दिवस आधी स्वप्नात सांगितले. सकाळच्या पाऱ्यात गडबडून जागा झालो आणि मी माझ्या बायकोला सांगायला लागले की चार दिवसानंतर माझा ऍक्सिडेंट होणार आहे म्हणून. बायकोनं मला म्हणजे थोडक्यात नावं ठेवली, काय बोलायला असं तुम्हाला काय अक्कल आहे का, की स्वतः मला सांगायला असं तुम्ही माझा ऍक्सिडेंट होणार आहे म्हणून. तर म्हणलं ऐक, म्हणलं फुटलं की माझा चार दिवसानंतर ऍक्सिडेंट होणार आहे, तर त्यातनं मला मामा वाचवणार आहे. हे मामाचा माझा शब्द खरा होणार म्हणजे होणार. एक गाडी घेऊन आला आणि मला धडकला, तर मरणाच्या दाढतनं वाचवणारा बाळू धनगर आहे. तर मला हे जे आता जे जीवन मिळालेलं ते हे बोनस रूपाने मिळालेलं आहे, नाहीतर मानवी शरीर माझं जे हे जे होईल ते संपलेलं आहे. तर सांगून सांगून माझा ऍक्सिडेंट झालेला. त्याच्या आधी चार दिवस मामाने मला सांगितले की तुझं चार दिवस घडणार आहे. मग मला ऍक्सिडेंट वाचल्यानंतर मला ऍडमिट केलं, तरी पण घरला कळवलं नव्हतं. सात वाजता ऍक्सिडेंट झाला, अकरा वाजता मी घरी फोन केला की माझा ऍक्सिडेंट झालेला आहे, मी दवाखान्यात ऍडमिट आहे आणि मला मामानं जसा शब्द दिलता तसं मला वाचवलेलं आहे त्यांनी. मला काही झालेलं नाही, तुम्ही काही काळजी करू नका, सकाळी मला बघायला या म्हणून सांगितलं. तर जवळजवळ एक लाख रुपये माझा दवाखान्याचा खर्च होता, एकही रुपये मला म्हणजे खर्च आला नाही.